शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती येथे कालवडी बाजार पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती, कालवडीच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, आज आपण बारामती बाजार गुरुवार बारामती बाजारात आलोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कालवडींच्या किमती जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि घरबसल्या गायींच्या कालवडींच्या किमती आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्ही कालवडी बघू शकताय, एकदम टॉपची दावण आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या कालवडींच्या किमती जाणून घेऊया, काय दर आहे कालवडींचा.
नमस्कार.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती कालवडी आणली त्या आज?
बारा तेरा आहे ते.
बारा तेरा. किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत आहे?
वर्षापासून ते पाच सहा महिने, सात आठ महिने.
सात आठ महिन्यापासून वर्षापर्यंतच्या.
हा.
काय किमतीच्या आहे त्या?
चाळीस पंचेचाळीस तीस पंचवीस.
त्यामुळे पंचवीस हजारापासून चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत.
हा.
हां हां. आता
हे गाब नाही आदत.
ही आदत गाभण आहे काय?
हां.
बरं बरं. किती महिन्याचं गाभण आहे?
हे चार महिने, चारच्या मोर आहे.
चार महिन्या पुढं.
हा.
तपासून देणार का?
हा, तपासून.
बरं बरं. किती किंमत सांगताय?
त्याची पन्नास सांगायला.
पन्नास हजार.
हा, तपासून.
तपासून देणार. बरं बरं. ही कालवड
हे आदत आहे.
ही आदत आहे, किती महिन्याची आहे?
हा. हे वर्षाच आहे.
वर्षाची.
हां.
हे गाभण वेळ करा काय नाही, पिशवी चेक करून देणार.
नाही नाही, खाट आहे, पिशवी चेक करून देणार. हा.
काय किंमत सांगता हिची?
त्याचे चाळीस सांगायला.
चाळीस हजार.
हां.
कुठल्या ब्रीडचा आहे?
ही ज्युपिटर.
ज्युपिटर.
हा.
ए बी एस ज्युपिटरचा आहे का?
हां.
मित्रांनो, कालवड तुम्ही बघू शकताय, बॉडी स्ट्रक्चर कालवडीचं. दाताला दाताला आदत आहे ना?
आदत आदत आदत.
आदत आहे. किती किंमत सांगताय मला हिची?
चाळीस चाळीस.
चाळीस हजार.
हा.
कमी जास्त होईल?
कमी जास्त होतं.
हा, कमी जास्त.
नमस्कार बाबा, आहे काय तुम्ही?
राम राम. हा, भाऊ भाऊ आहे.
बाबा आहे का?
हां, ही वर्षाच्या आज आहे.
किती महिन्याची आहे? वर्षाची.
हा, आदत आहे अजून.
दाताला आदत आदत. हिची किती सांगताय?
हा, ह्याचं पस्तीस हजार.
किती सांगताय हिची? पस्तीस हजार.
हा,
हे किती महिन्याचे?
हे दहा महिन्याचं आहे, दहा ते नऊ महिन्याचं आहे.
नऊ ते दहा महिन्याचं.
हां, आदतच आहे.
आदतच आहे. कुठल्या ब्रीडचा आहे?
हे प्युअर पॅचचं आहे, पॅच, प्युअर पॅच.
Pure patch.
हां,
बरं बरं. ह्याची काय किंमत सांगताय?
ह्याची तीस सांगतोय.
तीस हजार.
हां, ह्याचं सव्वीस सत्तावीस हजार पर शेवटपर्यंत होईल.
काय होईल याचं फायनल जर म्हणलं तर? सव्वीस सत्तावीस हजार.
हां,
बरं बरं. ही पुढची?
ह्याचं तीस.
हिचं तीस.
हां, हे पण दहा महिन्याचं पिल्लं आहे.
किती महिन्याची आहे ही? दहा महिन्याचं. हिचं काय होईल फायनलच?
हे हिचं सत्तावीस अठ्ठावीसच.
सत्तावीस अठ्ठावीस हजार. काय किमतीपासून काय किमतीपर्यंत कालवडी आहे तुमच्याकडे?
आता चाळीस ते दहापर्यंत बसते नाही, दहा हजारपर्यंत.
चाळीस हजारापासून म्हणजे दहा हजारापासून चाळीस हजारापर्यंत कालवड आहे.
हां, बरं.
दहा हजाराची म्हणलं तर कुठली कालवड आहे?
तवा तिकडे वासरू
ही ही पलीकडचं ही दहा हजार सांगताय का?
हां हां.
बरोबर. आणि पंधरा वीस
सांगायला असं बारा हजार सांगतो, पण दहा हजारपर्यंत.
बारा हजार सांगताय, दहाला द्यायची. आणि पंधरा वीस हजार या रेंजच्या म्हणलं तर
हं. आता नाही ते, आता सध्या ही बावीस हजाराला मागते ती.
ही बावीस हजाराला.
हं.
बरं बरं. अं, किती कालवडी आहे टोटल आज?
तेरा आहे ती.
तेरा.
हां.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस.
नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस. जर कुणाला म्हणजे कालवडी घ्यायची असतील तर कुठल्या बा बाजारात मिळतील का घरी पण मिळतील?
हां. अकलूजमध्ये घरी पण मिळते आणि अकलूजमध्ये, अकलूजच आहे आपला पत्ता ना.
अकलूज.
हां, बारामती अकलूज सांगोल्याला असतात.
बरं बरं, ठीक आहे.
हं.
तर मित्रांनो, कालवडी टॉपच्या याच्या तुम्ही यांना संपर्क साधू शकताय, बघू शकताय कालवडी जबरदस्त पॅचच्या कालवडी आहेत मित्रांनो.
चार मालक अकलूज.
कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती कालवडी आणली त्या आज?
आज पाच सहा आहेत की.
पाच सहा.
हो,
अं, काय रेंज आहे त्या?
हे आहेत अठ्ठावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस पर्यंत.
हां हां. आता ही दिसते ही किती चाळीस हजार.
हे सांगायला चाळीस हजार आहे तिचं. हो, ही चौदा महिन्याचं आहे.
किती महिन्याचे? चौदा महिन्याची.
हो, आदत आदत चाळीस
दाताला? दाताला आधी चाळीस हजार सांगताय का? बरं बरं. किती होईल फायनल जर म्हणलं तर?
फायनल ह्याला मागतात बघा अठ्ठावीस हजाराला.
अठ्ठावीस हजाराला, तीसला.
हा, आम्ही तीसला न्या म्हणतो शेवट फायनल. हा,
बरं बरं. ही किती महिन्याची?
ही त- ही बहुतेक बारा महिन्याचं आहे.
बारा महिन्याची.
हो, आदत आदत.
ही दाताला आदतच आहे. बरोबर. हिचं किती सांगताय?
हिचं सांगायला पस्तीस आहे.
पस्तीस हजार.
हो,
बरोबर. आणि पुढची?
हिचं सांगायला पस्तीस आहे तिचं बी.
हिचं पस्तीसच.
हो,
म्हणजे तीस हजार आहे रेंजच्या चारी पण कालवडी आहेत म्हणायचं.
हा रेंज हा तीस. हा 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 हा
बरं बरं. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद. कोणाला कालवडी घ्यायची असल्या तर कुठं कुठं मिळतील या कालवडी?
अकलूज, बारामती.
अकलूज
हा, प्रॉपर अकलूजमध्येच सोमवारी बाजार आमचा.
प्रॉपर अकलूजमध्ये आहे. ठीक आहे. नमस्कार.
बोला की.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज.
हा,
किती कालवडी आणली त्या आज?
अकरा दहा अकरा आहेत.
दहा अकरा. अं, काय किमतीपासून काय किमतीपर्यंत आहे त्या?
चाळीस पर्यंत पंचेचाळीस पर्यंत आहेत. वीस पर्यंत पंचेचाळीस पर्यंत आहेत. हा हे सर तर द्या की राव मामा चौकती.
मित्रांनो, या कालवडीचा व्यवहार चालू आहे, बघू शकताय तुम्ही. किती महिन्याची आहे हो कालवड?
हा, सात महिने.
किती महिन्याची आहे? सात महिन्याची.
हा,
कितीला मागते ती?
दिलंय साडे पंधराला.
साडे पंधराला दिली आहे. बरोबर, ठीक आहे.
एवढा नाही रा विचार करायचा. हा, जोगार नाही खेळायची, जोगार नाही. वस्तू दारा दिसणार नाही. निम्यारात मोडलं तर आहे उशाला पैसे. अंगठे अंगठी पेळ्याची अंगठी आहे ती. दही सध्या की राव. अरे हो, एवढं असतं राव एवढं.
अरे काय एवढं काय नशीब ते.
जोगार खेळायचं म्हणले हजार लगे माणूस काढणार.
नाही नाही, जोगार खेळायचीच नाही.
बरं, काढू दे इकले वासरू.
असं जाऊ दे. ए बंद साईडला.
हो, किती शिवली?
शंभर राहू द्या वरती.
किती शिवली?
हा राहू द्या राव.
किती?
शंभर वर. अहो ना नाट नाही तटी व्यवहार नाही करत हो.
साडे पंधराला. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. शेळगाव, शेळगाव इंदापूर.
जळगाव, शेळगाव, इंदापूर. बरं बरं. किती कालवडी आणली ते आज?
आता सात आहेत.
सात.
हा,
अं, किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत येईल?
पर पाच महिन्यापासून ते सव्वा वर्ष दीड वर्षापत्र आहेत.
दीड वर्षापर्यंत, पाच महिन्यापासून.
गाभण आहे, लावाच्या मापचे आहेत, छोटे आहेत, प्युअर एबीएसचे आहेत.
हा हा हा. ही आता ए बी एस ची किती महिन्याची आहे?
ही अकरा महिन्याची आहे, ही आठ आठ महिन्याची आहे.
अकरा महिन्याची.
ती एच एफची आहे पलीकडली, ही आठ आठ महिन्याची.
ही आठ आठ महिन्याच्या दोन. अं, हिचं काय सांगताय हिचं?
हिचं सव्वीस हजार सांगतोय, पण होईल व्यवहारात बसल्या मागं मोर.
सव्वीस हजार. व्यवहारात कमी जास्त.
या जोडीचं बेचाळीस सांगतोय, पण होईल.
आणि ह्या दोन्ही जोडीचं बेचाळीस.
हो
हा हा. आणि तपासून आहे ती कुठली?
हो का, हे तपासून आहे, प्युअर एबीएस.
ही अं, दाताला कशी आहे ही?
हा, हे दाताला दोन दात आहे.
दोन दात.
हा, चार महिन्याची चेक करून आहे, तपासून चेक करून देणार.
चार महिने तपासून देणार. बरं बरं. किती किंमत सांगता हिची?
हिचं पंचेचाळीस सांगायचं, बेचाळीस पत्र होईल.
बेचाळीस पर्यंत द्यायची. ही पुढ
हे प्युअर एच एफ आहे बघा.
ह्याच्या अं, ही किती वर्षाची आहे?
हा, ही साधारण दहा महिन्याची पाडी.
दहा महिन्याची. मित्रांनो, दहा दहा महिन्याची पाडे.
सांभाळणे चांगली नाही जे,
हाईट वेट तुम्ही कालवडीच बघू शकता. दाताला कशी आहे ही?
दाताला आदत आहे.
दाताला आदत आहे. बरोबर. हे काय गाभण वगैरे काय नाही ना?
नाही, हे लावाच्या मापात आहे.
लावायच्या मापाची.
पलीकडले फुले त्रिवेणी,
हा.
आताशी दोन दाते.
अं, हिचं किती सांगताय?
हिचं सव्वीस हजार सांगतोय आपण, पंचवीस पत्र होईल.
सव्वीस हजार. मित्रांनो, दहा महिन्याची पाडे सव्वीस हजार सांगते, पंचवीस पर्यंत होईल म्हणते ती. ही पुढची
तिचं चोवीस हजार सांगतोय, बावीस पत्र होईल. फुले त्रिवेणी.
अं, दाताला कशी आहे ती?
ती आता एक दात लावलाय, दोन दात आहे,
दोन दात आहे का? बरोबर. पिशवी वगैरे चेक करून देणार का तुम्ही?
चेक करून मिळणार.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा, सव्वीस दहा सोळा.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा. जर म्हणजे शेतकऱ्यांना कालवडी पाहिजे असतील तर कुठं मिळतील?
दर बाजारी धावून असते.
दर बाजारी, बाजारा व्यतिरिक्त बाजाराव्यतिरिक्त दुसरीकडे घरी पण.
अकलूज बारामती. घरी पण माल मिळेल.
मित्रांनो, बघू शकताय कालवडी तुम्ही. दहा महिन्याची कालवड आहे, आदत कालवड आहे दाताला. फायनल पंचवीस हजार रुपये सांगितले ते. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी मोबाईल नंबर पण दिलाय, तुम्ही यांना संपर्क करू शकताय. अशा प्रकारे आपण कालवडींचा बऱ्यापैकी बाजार कव्हर केलेला आहे. तर जवळपास बाजारात बघायला गेलं तर शेतकऱ्यांजवळ कालवडी विक्रीसाठी नाहीतच. हे आपण सर्व बघितलेल्या कालवडी ह्या व्यापाऱ्यांजवळच्या आहेत. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून कालवडी कव्हर करूया. त्या अगोदर जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.